नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. उत्तर प्रदेश आणि हिमाचल प्रदेश इथं राज्यसभेच्या निवडणुका झाल्या. काँग्रेसमध्ये क्रॉस वोटिंग झालं, ह्यांचे उमेदवार पडले, सत्ता जायची वेळ आली. हे असं का घडतंय? यांच्यावर कुणाची जरब नाही का? कुणाचा वकूब नाही का? असं कसं असतं पक्षाचं नेतृत्व? पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या खडगेंचं कोणी ऐकत नाही. आपले राहुल गांधी हे त्यांच्या यात्रेमध्ये मग्न आहेत आणि देशाचं बजेट असू दे किंवा त्यांच्या इंडिया आघाडीतला जागा वाटपाचा प्रश्न असू दे, हे तिकडं फिरकत नाहीत. एवढी बेफिकिरी शक्य आहे का हो? पक्ष चालवायचा आहे तुम्हाला. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काल अनेक ठिकाणी निवडणूकपूर्व जे सर्वे घेतले गेले होते त्यांचे निकाल आले आणि ते काँग्रेससाठी अतिशय धोकादायक असे आहेत. ऐका तर ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, पप्पूची पार्टी नामशेष, राहणार फक्त अवशेष. पप्पूची पार्टी नामशेष, राहणार फक्त अवशेष. मतदानपूर्व चाचण्यात मोदींकडे थम्पिंग मेजॉरिटी. पप्पूसह पार्टीला झिडकारतेय देशातील मायनॉरिटी. सर्वेतून भाकीत मांडलं, पप्पू पार्टी एकाकी पडली. गॅरंटीच्या धमाक्यानं जळमट गायब, लकाकी चढली. कर्तृत्व नाही, दिशाहीन नेतृत्व, नुसते लुटालुटीचे धंदे. चिदंबरम मणी थरूर हाताशी बिनकामाचे बंदे. पराभव झाला मान्य, पण काहीही शिकत नाहीत. गांधींच्या फॅक्टरीतला टाकाऊ माल विकत नाहीत. अशाने पार्टी नामशेष होईल, मित्रपक्षांचे काय? ह्यांच्याशी आघाडी करणाऱ्यांचं काय? अशाने पार्टी नामशेष होईल, मित्रपक्षांचे काय? गोगलगाय कासवाची चाल, युद्धावेळी पोटात पाय. विरोधी पक्षच नसेल तर भाजप फुल टू मजा करेल. खरंच हुकुमशाहीची बीजे पेरेल, देशासाठी सजा ठरेल.
मंडळी, ही होती आजची माझी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.